भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. किती नेने ते पण घेसी लटका लटकाची प्रेम दाविसी, जगाशी जैसी ठकवे तोशी तैसा मदसी चालेना.
या वदा वंदे वेदांतो गुरुईश्वर आदो ज्ञान प्रसिद्धार्थ कृतज्ञत्वा पनुते. म्हणजे आज या ठिकाणी लक्ष्मण शक्तीच्या कार्यक्रमाला जेवढे भाविक भक्त आले तेवढे गुरुदेव, ईश्वर आणि वेदांत शास्त्र या सर्वांना वंदन करून म्हणजे नमस्कार करून कथेला सुरुवात. का तर शास्त्रामध्ये वंदन ही एक भक्ती अगदी सोपी सांगितली आणि सर्वात श्रेष्ठ आहे. सोपी म्हणजे कशी, नमस्कार केला की पूर्ण झाली भक्ती, पण त्याचा फायदा किती ऐका. एका ठिकाणी महाराज म्हणतात, साधक भावे नमस्कार घाली त्याची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेतील ते. म्हणून प्रत्येक भक्तांनी कोणतंही काम करत असताना अगोदर देवाचा नमस्कार करायचा देवाला, नंतर ते काम अगदी चांगल्या प्रकारे पूर्ण होते. मग व्यवहारातलं काम असो की परमार्थातलं असो, काम कोणतंही असो, कारण व्यवहार आणि परमार्थ एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्याचा संसार चांगला आहे त्याचा परमार्थ चांगला आहे. म्हणून काम कोणतंही असो, काम करत असताना अगोदर भगवंताचं नाव घ्यायचं, कारण नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने. देवाचं नाव घेतलं आपल्या कामासमोर कसलं बी येऊन असू द्या ते दूर होतंय आणि आपलं काम अगदी चांगल्या प्रकारे पूर्ण होते. असं महाराजांनी अनेक ठिकाणी वर्णन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ विघ्नं कुरु देव सर्व कार्य सुसर्वदा. सर्व काम अगदी चांगल्या प्रकारे होते. आपण एवढे जे भाविक भक्त आहेत ना, हे आपण परम भाग्यवान आहात. कारण प्रत्येक मनुष्य भाग्यवान असतो, परंतु या ठिकाणी जो येतो तो परम भाग्यवान आहे. आपण एवढे परम भाग्यवान आहेत. म्हणून या ठिकाणी जो काया वाचा मनाने सेवा करतो ते या ठिकाणी भाग्यवान म्हणतात. आता या ठिकाणी विषय असा आहे, हनुमंतराव औषध आणाय गेलते आणि येता येता नंदीग्राम लागला आणि भरताची भेट झाली. भरताची भेट झाल्यानंतर हनुमंतरायाला वाटलं या ठिकाणी प्रभू रामचंद्र कसे आले, म्हणून हनुमंतराय प्रभू रामचंद्राच बोलत आहे, ते कसे बोलतात ते ऐका.
उघड सर्वत्र.
ससिया सोनी विश्ववेड लाविसी, जगीचा जगन दिससी पाहता लपसी सूक्ष्म तत्वे.
हनुमंतराय भरताला म्हणतात राम समजून, अहो तुम्ही असं कसं करता, एवढे तुम्ही आम्ही भक्तिवान आहात, एवढी भक्ती करतो तरी पण इतक्या बारकाईने पाहतो तरी आम तुम्ही आम्हाला दिसत नाही, असं कसं करतात? असं भरताला प्रभू रामचंद्राला समजून हनुमंत बोलत आहेत.
जे जे पाहावया निघाले ते ते उघडे नागवले, नागवे हळहळीत केले हिंडविले दिगंती.
तुम्हाला जे जे पाहायला गेले त्यांना तुम्ही या ठिकाणी सोडून दिला. आम्ही एवढे भक्त असताना तुम्ही आम्हाला ओळख दिली नाही आणि असं या ठिकाणी तुम्ही भक्तासमोर नाटक करतात, असं या ठिकाणी हनुमंतराय भरताला बोलू लागले.
एक अन्नाचे वर्जिले, एक पाला खाऊ लागले, एक तृणरस सेविले, पाहू लागले तुझ लागी.
अहो देवाची प्राप्ती होण्यासाठी काही काही भक्तांनी एवढी तपश्चर्या केली, कोणी या ठिकाणी पाला खाऊ लागले, अन्न वर्ज्य केलं, असा या ठिकाणी एवढा भक्त केली, काही काही भक्तांनी भक्ती अन्नाचे या ठिकाणी वर्ज्य केलं आणि पाला खाऊन देवाची भक्ती केली. अशी एवढी कठोर भक्ती करीत असताना तुम्ही त्यांना ओळख दिली नाही, असं हनुमंतराय बोलू लागले.
एका माता जटा भार, एकी वळविले शरीर, एक शिवती उदक मात्र, एकी निरही सांडिले.
हनुमंतराय म्हणाले, अहो काय काय भक्तांनी केस वाढवले, अशी तपश्चर्या केली, एवढी भक्ती केली असताना देवा तुम्ही त्या भक्ताला ओळख दिली नाही, असं या ठिकाणी हनुमंतराया या राम समजून भक्ताला बोलू लागले.
एक झाले वल्कांबर, एक चर्मच्छादन पर, एक तरुणांचे शेजार, एक सविस्तर नरकेश.
काही काही भक्तांनी या ठिकाणी झाडाच्या साली गुंडाळून या ठिकाणी तुमची सेवा केली, काही काही भक्तांनी कठोर व्रत केले, द्रव्य यज्ञश्च तपोयज्ञे योग यज्ञश्च तथा परे, असं या ठिकाणी वेगवेगळी भक्ती केली, परंतु त्यांनी तुम्ही त्याला ओळख दिली नाही.
एक झाले जी बोडके, दंडी मुंडी भगवे सुडके, एक वेडिले फडके एक बोलके अति चतुर.
अहो काय काय भक्त तर असे होते, अतिचतुर बोलके होते. काही काही न भगवे कपडे वापरले, भगवे कपडे घालून तुमची भक्ती केली, एवढं महान कार्य केलं, परंतु तुम्ही त्यांना ओळखलं नाही. पण मी एक असा भक्त आहे, हे देवा मी तुम्हाला ओळखल्याशिवाय सोडणार नाही, असं हनुमंतराया बोलू लागले.
ऐसे पाहती तुझ लागी सर्वता दिससी जगी. आसून त्यांच्या सर्वांगी भ्रमण वेगी करविशी.
म्हणू लागले तुम्ही सर्व ठिकाणी आहात, परंतु या ठिकाणी सहजासहजी दिसत नाही, जवळी आहे परी भेटे ना, तुम्ही एवढ्या जवळ असून आम्हाला भेट देत नाही, की मी किती आम्ही दुर्दैवी आहात, असं बोलू लागले.
ते मजसी न चले मत मी जाणतसे समस्त. लपावासी जेथे ते मी समस्त सांगेन.
परंतु हनुमंतराय म्हणू लागले, जसं इतर भक्ताला तुम्ही ठकवलं तसं माझ्यापाशी जमणार नाही. हनुमंतराया भरताला राम समजून बोलू लागले.
पाहत्या बहिणी लपसी बापुडी वेळा लाविसी. शेकी पाहणे होऊन राशी हे कोणाशी लक्षणा.
अहो काही काही भक्त तुम्हाला भेटण्यासाठी आले, परंतु तुम्ही त्यांना भेट दिली नाही. तुमच्या मागं आले, किती बी आले, परंतु त्यांना लक्ष आलं नाही, त्यांना तुम्ही भेटला नाही. पण मी लक्ष देऊन तुम्हाला ओळखणार, असं हनुमंतराया बोलू लागले.
निदरी माग काढिता वेळ न लगे जळी बुडता. मत्स्यायस दौगता लाज सर्वता सेना.
या ठिकाणी तुम्ही वेगवेगळे प्रयोग केले, भक्तांना ठकवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गेला, पण तुम्ही मार्ग ओळखू दिला नाही, कोण्या मार्गाने गेलात हे कळालं नाही, हे तुम्ही भक्ताला ओळखू दिलं नाही. परंतु हनुमंतराय म्हणले मी तुम्हाला ओळखल्याशिवाय सोडणार नाही.
ओळखुनी धरिता येथे रूपानिकची धरित. हात पाय पोटी घालून तेथ पाठी करीता ती निबर.
आता या ठिकाणी महाराजांनी भगवंताचं वर्णनाची सुरुवात केली आहे. भगवंताचं जे स्वरूप, भगवंताचे अवतार थोडक्यात या ठिकाणी सांगत आहे. काही भक्तांनी तुम्हाला ओळखलं, चतुर होते, ओळखल्याबरोबर लगेच तिथून तुम्ही ताबडतोब दुसरं रूप घेतात. एवढं तुम्ही आमच्यापाशी चातुर्य करतात काही भक्तापाशी, पण माझ्यापाशी असं चालणार नाही हनुमंतराय म्हणतात.
पर्वत पडल्या पाठीवरी ओळखे न दिसी तरी.
ते ते धरिता निर्धारी रूपांतरी लपतोशी.
अहो देवा, तुम्ही महान कार्य केलं, मोठमोठाले पर्वत पाठीवर घेतले, मग काही भक्तांनी ओळखलं हे साधे नाहीत, हे देव आहेत असं ओळखल्याबरोबर लगेच तिथून तुम्ही पळत आहात.
धावणे धावता मागेशी, भेने भेने सुकर होशी. वेगी दांती भोये धरिशी, करुणे भाकेशी अनुवार.
खरोखर तुम्ही आता या ठिकाणी भक्त तुमच्याकडे लागल्यामुळे तुम्ही लगेच तिथून पुढे जातात, भेन भेन त्या ठिकाणी डुक्कर होतात आणि पृथ्वी दाढात धरतात. आणि असं महान कार्य केल्यानंतर लगेच तुम्हाला भक्तांनी ओळखलं की लगेच पुढे पळतात असं म्हणतात.
तेथे वळखिता निर्धारी, दाभाडे पसरुनी भारी. गुरगुर करशी खांबा भीतरी, नरना केशरी होनी ठाकशी.
मग या ठिकाणी अनेक अवतार तुम्ही या ठिकाणी घेतात, भक्तांनी ओळखलं पुढचा अवतार घेतात, नर ना केसरी अशा प्रकारे जर तुम्ही अवतार घेतलात तर त्या भक्ताला कसं ओळखू येईल? पण मी तसा भक्त नाही, मी निज भक्त आहे असं हनुमंतराय बोलत आहेत.
नख केस तिकट भारी, हात धरुनी अंगावरी. उदर चिरोनी नखाग्री, करशी बोरी बहात्याती.
अहो देवा, तुम्ही भक्तासाठी महान कार्य केले हे मला मान्य आहे. तुम्ही दुर्जनाचा संहार केला आणि भक्ताचं रक्षण केलं हे आम्हाला मान्य आहे. परंतु या ठिकाणी जे या ठिकाणी निषिद्ध काम करतात त्यांना तुम्ही ओळख देत नाहीत असं म्हणतात.
निर्धारिता निष्टंक होसी बापडा भिकारी रंक. दिनकुब्जा होऊनी देक, बैपासी भीक मागसी.
अहो देवा, तुम्ही खरोखर या ठिकाणी भक्तासाठी नीच होऊन या ठिकाणी नीच काम केले. तुम्ही भाव पाहिला, भक्ताचा भाव पाहिला, भाव पाहिल्यामुळं जो भक्त कसा असते तिचे काम केले हे मान्य, परंतु या ठिकाणी खरोखर जी भक्ती आहे ती भक्ती आम्हाला दिली नाही.
बळीराजा चतुर्भारी, तेने वळखुनी निर्धारी. धरुनी द्वारपाळ करी, अद्यपावरी तिष्ठता.
त्यापैकी काही भक्त चतुर असतात, त्यांनी तुम्हाला ओळखलं, पकडलं आणि पकडल्यावर द्वारपाळ केलं, ते अद्यापही त्या ठिकाणी तुम्ही त्यांची सेवा करत आहात.
तेथुनी लपता लवळ सवळे, मागे न सांडिता मागाळे. मग आपली माये.
मळे निज निवाडे काढीशी.
आणि तिथून पुन्हा ओळखल्यानंतर लपत लपत बाजूला गेलात आणि आपल्या माईचंच मळं काढलं, म्हणजे आपल्या माईलाच मारलं. असं तुम्ही या ठिकाणी महान कार्य केलं आहे.
लटकेची मोकलोनी धाये रडशिया माये माये, लोक म्हणती झाले काये अपुरपाहे केवळे.
मग असं कार्य केलं आणि लटकच म्हणजे नाटक घेतलं तुम्ही आणि नाटक करून उगाच म्हणतात काय झालं काय झालं, आपलीच माया मारली, उगाच लोकांबरोबर वाटतात. मग लोक म्हणले काय झालंय त्या ठिकाणी, असे या ठिकाणी महान कार्य केलं आहे.
हातांची पहा पारोकडे चित मिळविली माकडे, सागरी तरुण्या गुंडे लंका कैवाडे घेतली.
बरं, आतापर्यंत महागलं जे झालं ते झालं, परंतु आताच पाहणे नगदी किती माकडे मिळवले या ठिकाणी सर्वांना घेऊन लंकेवर या ठिकाणी मोठमोठे दगड आणून त्या ठिकाणी सेतू बांधला आणि सेतू बांधून पुढे या ठिकाणी कार्य करत आहात.
करुण्या महारण मारविला लक्ष्मण, शरणांगत बिभीषण तुही सांडोनी पळालासी.
बरं, आताच उदाहरण पाहणं, तुम्ही काय केलेलं आहे, महारण केलं आणि शरणांग जे बिभीषण आलते ना तुम्हाला, त्यांना बी तिथं सोडून दिलं आणि त्याला तिथं सोडून देऊन तुम्ही या ठिकाणी आलात असं हनुमंतराया राम समजून भरताला बोलत आहेत.
तू राम मी मारुती लपणे न चले मद प्रती, उठ चाल शीघ्र गती उर्मिला पती उतवावळा.
हनुमंतरायाला एवढा अधिकार होता, म्हणू लागले तू राम मी मारुती आणि उठा चला लवकर, वेळ होत आहे, आता आपण आपल्याला पुढचं काम करायचंय, इथंच कवर बसायचं आणि पुढचं काम आपल्याला सुगम करून पूर्ण करायचं आहे असं हनुमंतराया बोलू लागले.
घेऊन मोहाची बुंथी घेऊन या दीनव्रती, कोण म्हणून मज प्रती पुसून चित्ती आलासी.
बरं, या ठिकाणी तुम्ही एवढे महान असताना दिनवरती घेतली, अशी दिनवरती का घेतली बरं? आपल्याला काय ते काम करण्याचं काय कमी होतं का? आपण सहज ते काम केलं असतं आणि असं साधं काम सोडून तुम्ही या ठिकाणी दिनवरती घेऊन बसला आहात.
एक उरलासी राम ज्ञानदेव.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभू रामचंद्र भगवान की.
जय.
अण्णासाहेबजी चव्हाण वांगीकर, वाचक आणि सूचक पंडित महाराज लिमकर. हे पाहुणे राहिले दोन दोन, तुम्ही जवळचे आहेत म्हणून.
नव्याण्णव घ्या.